नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. मी Anil Amberkar आपलं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. <coughs> पहिला दिवस आहे आजचा. <coughs> आत्ताच आराम करून उठलो आहे. चला, आपल्या घराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काय काय बदल घडला आहे गेल्या एका महिन्यामध्ये तो बघूया. पावसाळ्यातलं माझं गाव बघा. लांब नाही आहे मी, इथून इकडे गेलं आणि हे आमची घर, हा माझा राजवाडा आणि हे आलेली व्हाळी आमची. पावसामध्ये आम्हाला पाण्याचा काहीच प्रॉब्लेम नाही. घराच्या समोर नदी डायरेक्ट आहे की नाही मजा. हा इकडनं असा खाली वाहत गेलाय. पहिलं मोठं होतं पण आता त्याला बरंच नॅरो केलंय आणि खाली सरळ तिकडे नदीला जाऊन भेटतं. हा हा, काय दृश्य आहे, काय दृश्य आहे, काय दृश्य आहे. हिरवगार मस्त पैकी आणि बाजूला ही वाळी. पावसाळ्यात झालेलं नुकसान. अननसाची झाडं होती, अननस पण होता इथे. इथून तिथपर्यंत पूर्ण पडले ते. बघा, नुकसान भरपाई देणार का गव्हर्नमेंट? घराच्या समोर
गणपतीला ते चार
तुमला सगळा काय रे? ते पुढे येऊन नॅरो केल्यामुळे ना पाणी तुंबलंय. हे बघा पतेरा, एवढी घाण काढली त्यांनी तरी. या मेन ताडकला होता, <clears throat> तोंडावर होता. आता तिकडचा फोर्स वाढला बघा आणि सगळं तुंबलं होतं. <clears throat>
आता हे वरती पण काय जायचं हा बघ्या.
हा, सगळीच आहेत खाली. हा काय सगळा खदूळ गेला जावा, खाली गेला सगळा,
हो, चाललं.
नाही नाही, हे आता वरण
वाहवला सगळा जावा.
हा, वावला आहे.
जायचंय, सगळं जायचंय इकडे.
हा, आहे ना, पण व्यवस्थित जाता बघ आता. हा, लगेच खाली झाला बघ इकडचा. खाल तळ दिसू.
हो, त्याच्यातनं किती पाणी पाहिजे, त्याच्यातनं किती पाणी पाहिजे बघ ना. या त्याच्यातनं पाणी पाहिजे फ्रंटच्या टाकेल मधला.
हा, जरूर हो, तो पण जरूर हो.
हो जरूर हा, हो, हे टाकीत ना बाहेर जाऊ.
फुल झाली असत. पत्रो काय ना इलो.
पत्र त्याशी हे करू काढले.
बारीक सारीक जायत व्हा म्हणा दादा.
बारीक सारीक आहेत का ते ते टाक त्याच्यात, ते बारीक सारीक काढू नको. हे आता सगळं ह्या पण द्यायचं आणि वरण येणार ना तो सिमेंटचा पत्र नसताना वर ना येईल असता खाली.
या इकडचा यो जर येवो जाऊ.
काठी नाही रे.
एक एकच घेऊन जा, दोन दोन कशा, एक एकच घेऊन जा.
हा बस. वायर टाक वरती. नाही हा.
काय
ह्याच्यात रिपीट आहे, हे नाही हा.
खय भेटतील?
एका ठेवलेले आम्ही रमेश
खय ठेवलेली आहेत? ती नाही आपल्या हवी आहेत.
आता बघ ते आणून खरं नाही. आजी फिर ना, आजी फिरता.
काटलीच्या वेली पण दिसत नाही खय ते. हा
आजी फिरता
फिरता
आंब्यासाठी.
अजक पकडू लागत मग
त्याची दोन जागा ना ते इली नाही.
तांबारवाडावर.
हम्म.
अच्छा,
मी काढून
जंगल भरपूर वाढला रे,
हा?
जंगल भरपूर वाढला.
हम्म.
हाच वाळा माझ्या घराच्या इथे होता. डोंगरच्या पुलावर नजारा, पूर्ण पाणी भरलंय.
हवा जरा बरी लागते, थंडगार हवा आहे.
थंडगार हवा.
थंडगार हवा, वातावरण मस्तपैकी शुद्ध आहे एकदम. निसर्गरम्य वातावरणामध्ये हा मुंबईवाले आनंद लुटतायत.
पाणी कमी होईत की नाही?
हा?
पाणी कमी होईत की नाही?
पाणी आता बघ ना, आता थोडा कमी झालाय. सकाळी पूर्ण भरलं होतं पाणी.
पूर्ण भरला होता, काहीपर्यंत होता पाणी?
पूर्ण डोंगरमध्ये घरामध्ये जायचे लोकांचे वांदे झाले होते, एवढं पाणी भरलेलं होतं सकाळी. आता पाणी कमी झालं.
सकाळी आलो तेव्हा ती घरं दिसत ना, तिथपर्यंत पाणी होतं. आता बऱ्यापैकी कमी झालंय. पाऊस पण थांबलाय. असं पाणी भरतं आमच्या इकडे, 4-4, 5-5, 6-6 दिवस असतं. खूप.
काय?
अर्जुना नदीच्या तिकडे पाणी जास्त वाटतं, ताटा वाटतं.
अरे सकाळी फुल होतं पाणी, सकाळी एकदम फुल पाणी होतं.
पण ते अर्जुना नदीचे पाणी जास्त वाटतं, त्यामुळे फूक मारला ना.
आता आता कमी झालं. सकाळी मस्त फुल पाणी होतं.
मित्रांनो, मासे पकडायला जायचं होतं, पण आता कसले मासे? पाणी बघितलं ना.
पुढे आता काय मासे पकडणार याच्यात, एवढं भरपूर पाणी आहे.
मग काय चान्सच नाही मासे पकडायला जायचं. बघूया नेक्स्ट ट्रिप किंवा उद्या परवा चान्स भेटला तर.
परत येणार जाणार आहे मुंबईला तू?
हां.
कधी?
पाऊस यायला सुरुवात होती त्या साईडला बघा, पूर्ण काळं झालंय. गेले गेले. एकमेव आई आणि एकमेव पोरगी. अरे घे तर पोरगी घेऊ ये, बाहेर घेऊन ये.
ये.
हा.
बघितलं बाहेर बघितलं बाहेर.
गेले. एकमेव पोरगी आणि एकमेव पोरगी. लेक माझी लाडाची. हे बघा, ही माझी लेक माझी लाडाची. ही बघा खाली गेली बघा. हे बघा, माझी लाडाची लेक कुठे गेली बघा. हा, ही माझी लाडाची लेक.
चांगलं आहे, घे.
हा.
पकड.
आणि या आहे लाडाच्या लेकीची आहे ही.
धर. ये. काय देव या का? या बघ, या. या बघ. या बघ. धर. हा.
हा, ही वेगळी आहे. हे वेगळा परिवार आहे. या वेगळ्या परिवाराला भेटेल की नाही माहिती नाही, पण ह्या परिवाराचा हा हा परिवार आहे.
ये. धर, धर, धर. ये. ये, ये, ये. ही जाम आहे मारी.
काय काय मस्ती? हा, भूक लागली, भूक लागली,
मेकॉय तूफान मिक्सर ग्राइंडर, हर डिश बनाए तूफान.
भूक लागली. हो, लय भूक लागली.
जेव्हा शरीरावर खाज, रॅशेस आणि घामोळं आल्यावर तयार होतो चिडचिडेपणा, तेव्हा मेंदू चालेनासा होतो.
हो, देवा
स्मार्ट बना आणि बोरोलिनचा सुथॉल स्प्रे किंवा लिक्विडने आंघोळ करा.
देवा.
कडुनिंबाच्या गुणांनी भरलेले सुथॉल लावा, चिडचिडेपणापासून आराम मिळवा.
सोनं फक्त दागिना नसतं, कधी खानदानी ओळख तर कधी छानशी आठवण असते. लाईफमध्ये पुढे जाण्यासाठी त्याच सोन्यावर गोल्ड लोन घेण्याचा निर्णय सुज्ञपणाचा असतो.
आय सेवन खाता.
मुथूट फायनान्सला ही गोष्ट समजते, म्हणूनच ते प्रामाणिकपणा.
12 वर्षांचा प्रवास.
आईस आणि लेक दोघ जण मस्त खातात.
यंदा गप्पांचा आणखी एक टप्पा ओलांडणार. संवादाच्या महामंचावर गोड नात्यांमधले सुवर्ण पुन्हा एकदा उलगडणार. महाराष्ट्र पाहणार, महाराष्ट्रात गाजणार. भेटूया महाकट्ट्यावर.
यांची आजी आली, आजी.
कट्टा
आजीला बघायचं.
ती नाही ती, ती दुसरीचा अर्धी गाण्याची आहे ती. त्याची बारीक बारीक पिल्ला.